राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय हरिभाऊजी बागडे, आपल्या राज्याच्या ग्रामीण विकास मंत्री पंकजाताई मुंडे, जालन्याचे पालकमंत्री आणि आपल्या राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनरावजी लोणीकर, आपले कामगार मंत्री संभाजीराव निलंगेकर, आपल्या राज्याचे वस्त्रोद्योग राज्यमंत्री आमचे मित्र अर्जुन खोतकर, संभाजीनगरचे लोकसभेतील माझे ज्येष्ठ सहकारी खासदार चंद्रकांतजी खैरे, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर भागवत कराड, शिवचे प्रमुख संजयजी राऊत, आमचे महामंत्री सुरजितसिंगजी ठाकूर, सर्व आमदार खासदार, युतीचे सर्व पदाधिकारी, मंचवर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व भारतीय जनता पक्ष युतीच्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आज सतरा तारीख आहे. भारतीय जनता पक्ष शिवसेनेची युती झाली आणि युतीमध्ये निर्णय झाला की दोन्ही नेत्यांनी राज्याचा दौरा करावा आणि म्हणून पंधरा तारखेला आम्ही सर्वजण अमरावती आणि नागपूरचा दौरा केला. सोळा तारखेला पार्लमेंटरी बोर्ड असल्यामुळे दौरा झाला नाही, परंतु आता सतरा तारखेला आज इथे आणि दुपारी नाशिकला दौरा आहे, उद्या पुणे आणि नंतर नवी मुंबई, अशा या राज्यातल्या सहा विभागामध्ये जाऊन युतीचं वातावरण तयार करावं अशा प्रकारचा निर्णय झाला. म्हणून आज आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आलेलं आहे. मी आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती करतो की हा जो सामना आहे निवडणुकीचा, हा युपीए विरुद्ध एनडीएचा सामना आहे. आपण बघत असाल देशभर की एका बाजूला देशातील अन्य सारे राजकीय पक्ष आणि दुसऱ्या बाजूला एनडीए, परंतु गेले वर्षभर एकत्र येण्याची कोशिश करतात, जागा वाटपाचा प्रयत्न करतात, परंतु अद्यापही त्यांची जागा वाटप झाली नाही, त्यांचे दौरे सुरू झाले नाही. परंतु आमच्यामध्ये ज्यांनी दरार पाडण्याची कोशिश केली त्यांना मी सांगू इच्छितो, एका दिवसात एका रात्रीत भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते नेते एकत्र बसले आणि खऱ्या अर्थानं युतीची सुरुवात करून आम्ही राज्यभर दौरे करून कार्यकर्त्यांपर्यंत जाऊन आम्ही निवडणुकीची तयारी करतो. मित्रो, आपल्या समोर आहे की गेले पाच वर्ष या राज्यात आणि या देशामध्ये नरेंद्रभाई Modi यांच्या नेतृत्वाखाली आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष Shivsena युतीचं सरकार आहे. मधल्या काळामध्ये पक्ष म्हणून आपल्या काही कुरबुरी असतील, परंतु सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची कुरबुर नव्हती आणि जनतेमध्ये जनतेवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशा प्रकारची काळजी या दोन्ही पक्षांनी घेतलेली आहे. मग शेतकऱ्याचे प्रश्न असू द्या, शिक्षणाचे प्रश्न असू द्या, मोठमोठाले प्रश्न जे कधी काँग्रेसने सत्तर वर्षामध्ये हाताळले नाही, अशा साऱ्या प्रश्नाला हात घालून यशस्वीपणानं भारतीय जनता पक्ष Shivsena युतीनं हे राज्य चालवलेलं आहे. आपण बघत असाल की पाच वर्षात दोन वेळेस राज्यात दुष्काळाचं संकट आलं. हेही संकट यशस्वीपणानं आपल्या मुख्यमंत्र्यांनी हाताळलं, केंद्राकडून मोठ्या प्रमाणावर मदत मिळवली आणि राज्यातल्या शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावर दिलासा दिलेला आहे. आज भारतीय जनता पक्ष Shivsena युतीच्या कार्यकर्त्यांनी या आपल्या सरकारची जी कामगिरी आहे ही जनतेमध्ये जाऊन आपल्या सरकारची कामगिरी समजून सांगण्याची गरज आहे आणि लोकांना अपेक्षा आहे या पक्षानं जे काम केलं किंवा आम्ही सांगतो आम्ही जे काम केलं, आम्ही करत नाही की सगळे कामं संपले, परंतु जनतेमध्ये आमच्या सरकारबद्दल एक विश्वास निर्माण झाला की ज्यांना सत्तर वर्ष सरकार चालवलं त्यांनी काहीच केलं नाही, किमान हे करू शकतात अशा प्रकारचा विश्वास यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. खरं म्हणजे सत्तर वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस पक्षानं आणि त्यांच्या सहकार्याने या देशामधलं सरकार आम्हीच चालू शकतो, हा देश आम्हीच चालू शकतो, हा देश आमच्या हातातच सुरक्षित राहू शकतो, अशा प्रकारचा गैरसमज या देशामध्ये निर्माण करून ठेवला होता. परंतु अटल बिहारी वाजपेयी या देशाचे प्रधानमंत्री तीन वेळेस झाले, एक वेळेस मोदीजी झाले आणि काँग्रेसमधला जो गैर गैरसमज होता तो दूर करून या देशातल्या लोकांच्या मनामध्ये आम्ही रुजवण्याचा प्रयत्न केला की जर हे सरकार किंवा हा देश जर कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकत असेल तर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई Modi यांच्याच हातात हा देश सुरक्षित राहू शकतो, अशा प्रकारची भावना या देशातल्या जनतेची झाली आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या नंतर आपण सर्वांनी या ठिकाणाहून जाताना एक खुणगाठ बांधून गेले पाहिजे की गेले चार वर्षे साडेचार वर्षे काय झालं ते विसरून जा. पक्ष म्हणून दोघांनी आपलं काम वाढवण्याचा प्रयत्न केला, परंतु आता निवडणुकीला सामोरं जात असताना ज्या ठिकाणी कमळ आहे त्या ठिकाणी कमळाला आणि ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे त्या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करून या राज्यामध्ये पूर्वी बावीस बेचाळीस सीट्स आपण जिंकल्या होत्या, त्यापेक्षाही जास्त पंचेचाळीस पेक्षा कमी सीट आम्ही जिंकणार नाही हा संकल्प आपण या ठिकाणाहून घेऊन जायचा आहे. मित्र, काही गोष्टी घडल्यात. आमचे मित्र अर्जुनरावनी खुलासाही केला की गेले वर्ष दोन वर्ष आम्ही एकमेकाच्या विरुद्ध बोलतोय, संघर्ष करतोय, परंतु वैयक्तिक संघर्ष नव्हता, आम्ही पार्टी म्हणून लढत होतो. परंतु अर्जुनरावने सांगितलं की आता आमचं युद्ध संपलंय, आणीबाणी संपली आमची आता. पण आणीबाणीमध्ये ज्यांनी कोणी ज्याला कोणाला झळ पोचली असेल अर्जुनराव, त्याला कॉम्पेन्सेशन देण्याचं काम सुद्धा आपल्या सरकारनं सुरू केलेलं आहे आता. त्यामुळे जी झळ कोणाला पोहोचली याचं कॉम्पेन्सेशन जरा पुढच्या काळात ज्याला पोहोचली असेल, तुम्ही असो की मी असो, त्याला देण्याचा आपण प्रयत्न करू. खरं तर ज्या दिवशी युती झाली, मी तर राज्याचा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष आहे, माझ्यावर काही बंधन आहेत पक्षप्रमुख म्हणून. ज्या दिवशी भारतीय जनता पक्ष शिवसेनेची युती झाली त्याच दिवशी मी माझे शस्त्र खाली ठेवलेले आहेत आणि वर्ष महिनाभर तुम्हाला रान मोकळं करून ठेवलं होतं. पण आज अर्जुनानंही धनुष्य खाली ठेवलं, कारण नेत्यांच्या सांगितल्यामुळं दोघांच्या. मी खात्री देतो, मी वचन देतो की मी आज माननीय मुख्यमंत्र्यालाही आणि उद्धवजीलाही सांगितलं की मी राज्यभर दौरे करतो, अगोदरही मी राज्यभर फिरत होतो, आज अध्यक्ष झालो असं नाहीये, मी युती बघत होतो, पण सगळ्यात जास्त मजबूत युती जर मागच्या काळामध्ये कुठं असेल तर ती जालना जिल्ह्यामध्ये मजबूत युती होती. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं वर्चस्व, पण पूर्ण पाच वर्ष जालन्यामध्ये भारतीय जनता पार्टी Shivsena ही बँकेमध्ये राहील. जिल्हा परिषद तीस वर्ष काँग्रेसची सत्ता असताना आम्ही दोघांनी जिल्हा परिषद पंचायत समित्या या सगळ्या ताब्यात ठेवल्या. आमच्या विचारल्याशिवाय जिल्ह्यातल्या राजकारणाचं पान हलत नव्हतं, ही स्थिती होती. परंतु आज दोन पक्ष वेगवेगळ्या निवडणुका लढायला लागले, त्यांना त्यांची ताकद दाखवायची, मला माझी ताकद दाखवायची, आणि जेव्हा दोन जण ताकद एकमेकासमोर दाखवायला येतात तेव्हा थोडाफार संघर्ष होतच असतो. हा अशातलाच आमचा संघर्ष होता, हा पक्ष म्हणून किंवा वैयक्तिक म्हणून संघर्ष नव्हता. पण अर्जुनरावला मी खात्री देऊ इच्छितो की माझाही स्वभाव तुम्हाला माहिती आहे, तुमचाही स्वभाव मला माहिती आहे की मागच्या काळामध्ये तुम्हीही मला धोका दिला नाही, मीही तुम्हाला धोका दिला नाही. ज्यांनी कोणी तुम्हाला धोका द्या असं सांगत होते त्यांनी समजून घेतलं पाहिजे की अर्जुनराव हा युतीच्या पुढे जाणारा नाहीये. आणि मी तुम्हाला माझं सांगतो की मला असं वाटतं की नेतृत्वानं आपल्याला दोघांना एकत्र बसवलं, चर्चा तर काही झालीच नाही. तुम्ही सांगितलं, मी सांगितलं की इथून पुढं आम्ही दोघंही इमाने इतबारे. तुम्ही आता परीक्षेला बसले, तुम्हालाही मी शंभर टक्के मार्क पडावा अशी अपेक्षा व्यक्त करतो माझ्याकडून. मार्काची काटछाट करणं या दोघांच्या हातात आहे. आणि जेव्हा मी परीक्षेला बसल तेव्हा मी तुम्हाला सांगतो की शंभरपेक्षा जास्त मार्क तर नाही, पण शंभर टक्के मार्क मला पडतील, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, हे आज दोन्ही नेतृत्वासमोर सांगतो. कारण ही युती आहे आणि जेव्हा युती होती तेव्हा मागं आपण काही केलं नाही, तेव्हा पुढच्या काळामध्ये करण्याचा काही प्रश्नच निर्माण होत नाही. एवढंच मी तुम्हाला आजच्या प्रसंगी सांगतो. आणि जर आपल्या दोघांकडूनही काही झालं तर कोर्ट आपलं ठरलेलं आहे की कोणत्या कोर्टामध्ये हे भांडण सोडवायला न्यायचं. त्यामुळं उद्धव साहेबांना मी सांगतो की अर्जुनच्या अगोदर मी तुमच्याकडे येईन भांडण सोडवला, एवढीच आपल्याला ग्वाही देतो आणि माझी.